पुढे आलेलो आहोत आणि संपूर्ण सिडको भागामध्ये आपण आहोत. त्या भागामध्ये फार मोठा जनसमुदाय जो आहे तो वाट बघतोय की मनोज जरांगे दादा हे किती वाजेपर्यंत इथपर्यंत येतील आणि त्यांचा सत्कार करून सिडको ते क्रांती चौक ही जी महारॅली आहे ती होणार आहे. मोठ्या जल्लोषमध्ये आणि शांततेमध्ये ही महारॅली चालणार आहे. त्याच रॅलीसाठी संपूर्ण जो जनसमुदाय आहे तो या ठिकाणी जमा झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो. अजून या ठिकाणाहून साधारण एक किलोमीटर अंतरावरती मनोज दादांची जी रॅली आहे ती पाठीमागे आहे. आता ती समोर यायला कमीत कमी एक अर्धा तास तरी लागेल. तोपर्यंत संपूर्ण जे रॅलीमध्ये सहभागी झालेले मराठा तरुण असतील किंवा गावाकडून आलेले मराठा बांधव असतील ते संपूर्ण या ठिकाणी थांबलेले आहेत. त्या तिथं आले त्या त्या बोर्ड जवळ आहे. चला या न्यूजवालेवरती या रॅलीसाठी सहभागी होण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती झालेली आहे. परंतु ज्या रॅलीसाठी ज्या वेळेप्रमाणे पूर्ण नियोजन होतं ते थोडंसं लांबलेलं आहे. थोडा वेळ जो आहे तो जास्त झालेला आहे. संपूर्ण या ठिकाणी समोर तुम्ही जनसमुदाय जो आहे तो बघू शकता. खूप मोठा समुद्र जो आहे तो या ठिकाणी लाटलेला आहे. संपूर्ण रेकॉर्ड या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हा गर्दीचा मॉडेल, फार मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही समोर जी आहे ती रॅलीसाठी जी गर्दी झालेली आहे ती बघू शकता. संपूर्ण रोडवरती जे आहे प्रतीक्षा या ठिकाणी मनोज दादा जरांगेची करणे दादांची या ठिकाणी करण्यात येते की मनोज दादांचं आगमन या ठिकाणी किती वेळात होईल आणि त्या आगमना स्वागताची जी तयारी आहे, रॅलीची जी तयारी आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपूर्ण जे करतायत आपण या ठिकाणी बघू शकतो. गावाकडून आलेले मराठा बांधव असतील, मराठा तरुण असतील, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी जी आहे ती झालेली आहे.
या ठिकाणी स्वागताची तयारी देखील तुम्ही बघू शकता. स्वागताची तयारी देखील केल्या जाते. रॅलीच्या पूर्ण तयारीने संपूर्ण जे मराठा तरुण असतील, मराठा बांधव असतील, ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण लाईव्ह जे दृश्य आहेत मित्रांनो, तर ते लाईव्ह बघतोय. पोलीस प्रशासन सुद्धा या रॅलीसाठी पूर्ण सज्ज आहे की कुठलाही गोंधळ होऊ नये, परंतु पूर्ण शांततेमध्ये ही जी रॅली आहे ही आजची होणार आहे. त्या तयारीमध्ये मनोज दादा जसजसं समोर येत आहे, आता हा ही जी रॅली आहे सिडको पासून ते क्रांती चौक पर्यंत होणार आहे. त्यामुळे पूर्णपणे जी तयारी आहे ती चालू आहे. आता कशी घेतो
किती का लांब आहे बरी लागते
त्या याच्यापर्यंत
दादा? किती लांब आहे?
शोरूम
होंडा शोरूम पर्यंत आहे का?
थोडं राहील, थोडं कुठं हे मोंडाईश्वर ब्रिज ब्रिज तर स्टार्ट होते.
किती वेळ लागणार होता?
एक तास तरी लागेल. एक तास लय स्लो चालू आहे.
पब्लिक चांगली आहे.
एक तास.
हा, नाही, एक मिनिट, त्याची बाईट घ्या चांगली, त्याची तो पोर चांगला आहे.
तर या ठिकाणी आपण बघू शकतो की प्रतीक्षा ही मोठ्या प्रमाणात केल्या जाते, परंतु किती वेळ लागेल, कारण प्रत्येक ठिकाणी एक काही अंतरावरती शंभर मीटरच्या अंतरावरती स्वागताची जी तयारी आहे मनोज दादांची ती करण्यात आलेली आहे. कुठलाही स्वागत हे टाळता येणार नाहीये. काय म्हणता बाबा, टू व्हीलर
मेन रोडला आता रामाच्या समोर रामासमोर उभा आहे. गाडी घेऊन जा.
पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी पूर्ण तयारीमध्ये आहे. मनोज दादांच्या स्वागताचे जे बॅनर आहेत ते प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी झळकताना आपल्याला दिसत आहे.
या ठिकाणी आपण बघू शकतो दादांच्या प्रतीक्षेमध्ये.